आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करून मिळालेल्या उच्च पदाचा उपयोग कर्मभूमीच्या विकासासाठी करणार, असे प्रतिपादन जॉईंट सेक्रेटरी नरेंद्र आनंदराव पाटील यांनी केले. ते शेवरे येथील द्वारकाधीश साखर कारखाना येथे देवळा येथील मूळ रहिवासी असलेले नरेंद्र पाटील हे आंध्र प्रदेश विजयवाडा दक्षिण मध्य रेल्वे विभाग रेल्वे विभागीय व्यवस्थापक म्हणून सेवेत असताना त्यांना जॉईंट सेक्रेटरी भारत सरकारच्या या महत्त्वपूर्ण पदावर पदोन्नती मिळाल्याने त्यांचा कारखाना व परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष शंकरराव सावंत सत्कार समारंभ कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. निसर्गमित्र पत्रकार अरुणकुमार भामरे यांनी वास्तविक प्रस्ताविक करून कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी द्वारकाधीश साखर कारखान्याने गेल्या पंचवीस वर्षात उत्तर महाराष्ट्रात ऊस विकासाच्या क्षेत्रात नाव कमवल्याने आतापर्यंत मिळालेल्या सन्मान व पुरस्कारांची माहिती देऊन नरेंद्र पाटील त्यांच्या पत्नी मुंबई ग्रँट शासकीय वैद्यकीय कॉलेजचे प्राध्यापक तथा जे जे रुग्णालय समूह मुंबई येथील डॉक्टर वर्षा नरेंद्र पाटील, अध्यक्ष शंकरराव सावंत, उपाध्यक्ष सौ चंद्रकला सावंत यांच्या हस्ते आंबा या रोपांचे वृक्ष लागवड करण्यात आली. कारखाना संचालक कैलासदादा सावंत, कार्यकारी संचालक सचिनदादा सावंत, निसर्गमित्र अरुणकुमार भामरे, नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पंकज भामरे, ताहाराबाद सोसायटीचे सभापती के पी जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य साखरचंद कांकरिया, सटाणा बाजार समितीचे माजी संचालक विलास निकम, मोठाभाऊ बोरसे, काशीनाथ नंदन, केदा निकम, सुनील गवळी, बाळासाहेब महाजन, सोनू साळवे, साहेबराव साळवे, सुधाकर महाजन, किशोर महाजन, बाजीराव भामरे, नितीन भामरे, कारखाना अधिकारी शिवाजी भालेराव, बाळासाहेब करपे, भूषण नांद्रे, विजय पगार, सतीश सोनवणे, नानासाहेब रौंदळ, वाघसाहेब, निकम साहेब, काशीनाथ पवार, प्रवीण सोनवणे, अर्जुन भामरे, शशिकांत निकम, राकेश निकम यांच्या हस्ते नरेंद्र पाटील यांचा शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी जिद्द मेहनत चिकाटी ठेवून स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला निश्चितच चांगल्या पदावर सेवा करण्याची संधी प्राप्त होते. सदर संधीचा उपयोग आपल्या मातृभूमीच्या विकासासाठी निश्चित करणार, असे त्यांनी सांगितले. यावेळी निसर्गमित्र पत्रकार अरुणकुमार भामरे, माजी जिल्हा परिषद सदस्य साखरचंद कांकरिया, नामपूर बाजार समितीचे संचालक पंकज भामरे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. सौ वैशाली सावंत, सौ माधुरी सावंत, मुकुंद सावंत, अर्जुन पाटील, तुलसी पाटील, विद्या भामरे, लताबाई वाघ, प्राध्यापक शुभश्री भामरे, गोपी भामरे, श्री कापडणीस, गोपीचंद शेलार, विजय चौधरी, पंडित अहिरे यांच्यासह किरण पाटील, अंतापूर, ताहाराबाद, दसवेल, मुल्हेर कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी पोलीस महानिरीक्षक नाशिक दत्तात्रय कळाले, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण विक्रम देशमाने, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी मुंबई रवींद्र पाटील, विभागीय सहाय्यक निबंधक सहकारी संस्था नाशिक संभाजी निकम, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था मुलानी, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था देवळा अनिल देवकर, निवृत्त डेप्युटी इंजिनियर पांडुरंग देसले, सौ देसले, पतसंस्थेचे सर्व सभासद, ठेवीदार, कर्मचारी, अल्पबचत प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.